नमस्कार, आपण पाहत आहात YBN news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
ब्राइटनेस ज़्यादा हो गया इसका. वही करे काय का दोनों जो करके.
आज या इथे गुलाबराव कृष्णाजी दवणे यांचं आत्मचरित्र गुलाब हे आज इथे प्रकाशित होत आहे. हे सर्व लोकांस कळावे. जय भीम.
या या याला हटा ना उनको. करे का एक मिनट भाई. आपण
मी बाबासाहेबांच्या संस्थेत नोकरी केलेली आणि ती माझं आत्मचरित्र रूपाने लिहिलं आहे आणि ते विद्यार्थ्याचं कल्याण व्हावं ह्या उद्देशाने मी ते पुस्तक लिहिलं आहे. माझी प्रसिद्धी व्हावी हा माझा उद्देश नव्हता. हे विद्यार्थ्यांच्या पालकांनी वाचायचं आणि वाचल्यानंतर त्यांच्या मुलांनी उच्च पदाला गवसणी घालावी ही माझी इच्छा होती. आणि ती मी बाबासाहेबांच्या संस्थेत नोकरी केल्यामुळं बाबासाहेबांचे नातू यांच्या हस्ते माझं प्रकाशन झालं, ही माझं थोर भाग्य समजतो.
त्यामध्ये काही असं विशेष तुमची आठवण याच्या पुस्तकामध्ये लिहिली असेल तुम्ही आत्मचरित्रामध्ये, एखादा सांगा फक्त थोडक्यात.
मी एवढं सांगू शकेल, मी बाबासाहेबाच्या संस्थेत जीवापाड काम केलं आणि माझ्या जीवनाचे सोने झाले, एवढं मी सांगू शकेल.
बरं, याच्यामध्ये तुम्ही गुलाब फुलाचा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे आणि पुस्तकावर नाव पण गुलाब, हे कसं सुचलं तुम्हाला?
हे माझं नाव गुलाब कृष्णाजी दवणे आहे.
अच्छा.
त्यावरून मी पुस्तकाला माझं नाव दिलं आहे. मी APJ Abdul Kalam Azad यांचं पुस्तक वाचलं होतं आणि त्यानुसार मी माझं चित्र त्याच्यावर टाकलं आणि माझं नावसुद्धा टाकलं.
बरं, आता जनतेला काय आव्हान करणार? आज पुस्तकाचं प्रकाशन झालं आहे, तर तुमच्या पुस्तकामध्ये काय काय उल्लेख केलेला आहे तुम्ही?
जनतेने माझं पुस्तक वाचावं आणि त्यांच्या मुलाची प्रगती व्हावी एवढीच माझी सदिच्छा आहे.
सर, धन्यवाद.
धन्यवाद.
ब्राइटनेस ज़्यादा हो गया इसका. वही करे काय का दोनों जो करके.